नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सेलिब्रिटींच्या पहिल्या पहिल्या गोष्टी जाणून घेण्याची नेहमीच तुम्हाला उत्सुकता असते आणि आपलं माय फर्स्ट हे सेगमेंट त्यावरच आधारित आहे. आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी vaidehi parshurami आहे. वैदेही, स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
Thank you, thank you so much.
बरं, रेडी आहेस? काही असे प्रश्न आहेत ज्याचे किस्से तुला सांगायचे आहेत. सो माय फर्स्ट असा हा सेगमेंट आहे आमचा. रेडी?
हो, येस, मी आठवणार आहे, मला सगळं आठवणार आहे.
<laughs> ओके. तुझा पहिला फसलेला पदार्थ?
ओ, हा, हे उत्तर खरं तर खूपच सोपं आहे, कारण खूप भयंकर फसला होता तो पदार्थ.
हां.
मी घरी केक करण्याचा प्रयत्न केला, काहीही माहिती नसताना.
ओके.
काय रेसिपीज बघितल्या आणि नाही नाही मी करणार, तर तो केक साधारण फेकून मारता येईल असा झाला होता पहिल्याच वेळेस.
हां.
आणि त्याच्यानंतर मी आजतागायत परत कधी प्रयत्न नाही केला केक करायचा.
ओके. <laughs> ओके, तू मोठा पल्ला गाठलास, डायरेक्ट तू केक बनवायला गेलीस.
हो.
पण ठीक आहे, समजू शकतो.
<laughs>
पहिला असा लुक की कधी त्याने तुझी फजिती झाली असेल?
टचवूड, अजून तरी असं कधी झालं नाही.
नाही आहे. पण असं मग कॉलेज लाईफमध्ये किंवा बालपणी आपण गॅदरिंग वगैरे करतो तेव्हाचा असा काही किस्सा?
नाही, not really.
नाही, अजिबात नाही.
मी ॲक्च्युली खूप लहानपणापासून परफॉर्मही करायला लागले, पण टचवूड आजतागायत असं कधीच झालं नाही आहे की काही लुक फसलाय, थँकफुली.
आहे. <laughs> ओके. तू कधी कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना कोणाला प्रपोज केलं होतंस का?
नाही, मी नाही ग, अजून तरी कधीच कुणालाच नाही.
नाही. नाही केलंय. बरं, तुला पहिल्यांदा प्रपोजल कधी आलं होतं?
I think शाळेत असताना, आणि कदाचित तेव्हा प्रपोजलचा अर्थही कळत नव्हता, पण एक कुणीतरी येऊन मला चॉकलेट दिलं आणि मला म्हणाला, मला तू आवडतेस.
हं. हं.
हे माझं पहिलं प्रपोजल होतं शाळेतलं.
शाळेतलं अगदीच.
आणि मी जे काही माझं खाण्यावरती प्रेम आहे आणि जो काही मला स्वीट टूथ आहे, मी ते चॉकलेट घेतलं आणि त्याच्यानंतर त्या मुलाला परत कधी पाहिलं नाही मी शाळेत.
हां. नाही म्हटलं. <laughs> Okay, cool. पहिल्यांदा टेस्ट केलेली अशी डिश जी तुला अजिबात आवडली नाही, वेगळं काहीतरी ट्राय करायला जातो आपण तेव्हा?
अजिबात आवडली नाही असं तर आत्तापर्यंत नाही झालं. मी म्हटलं तसं I am a big foodie, त्यामुळे मी खूप वेगवेगळे क्विझिन्स आणि वेगवेगळे रेस्टॉरंट्स ट्राय करत असते.
हं.
पण मी आधी बऱ्यापैकी रिसर्च करून ट्राय करते, त्यामुळे आजतागायत असं कधी नाही झालं की हे काय खाल्लंय.
ओके. अच्छा. असं नाही झालं.
नाही.
Okay, cool. पहिलं सेलिब्रिटी क्रश कोण होता?
सलमान खान. <laughs> म्हणजे हम साथ साथ हैच्या काळातला हा क्रश आहे.
ओके. त्यांचा कुठला सिनेमा तू बऱ्याच वेळेला पाहिलायस अशी तुझी आठवण?
हम आपके है कौन आणि हम साथ साथ है हे दोन सिनेमे आहेत जे मी अनेक वेळा पाहिलेत आणि मी आजही संडेला जर ते टीव्हीवर लागले तर आवर्जून पाहते.
हां. Okay, cool.
<laughs>
मग आता जेव्हा सिनेमा वगैरे करायला मिळेल तेव्हा तर.
मला एकदा त्यांना भेटायची संधी मिळाली होती काही वर्षांपूर्वी आणि मला आठवतंय मी काही बोलू नव्हते शकले.
हां.
I was just dumbstruck. Me photo मात्र काढला त्यांच्याबरोबर, पण त्या पलीकडे मी काही बोलू नव्हते शकले.
हं, हं. Okay, cool.
<laughs>
I hope तुला ते पुन्हा एकदा संधी मिळो. <laughs> Yes.
आणि कामाच्या निमित्ताने मिळो. <laughs>
<laughs> पहिल्यांदा कॅमेरा कधी फेस केला होतास?
टेक्निकली मी काहीतरी 3 का 3.5 वर्षाची होते तेव्हा.
ओके.
कारण माझ्या वडिलांचे एक मित्र होते जे फोटोग्राफर होते आणि काहीतरी प्रॉडक्टचं फोटोशूट होतं आणि त्यांना असं असं खूप वाटलं की ही खूप क्यूट आहे, ही करेक्ट वाटेल. तर तेव्हा कुठल्यातरी एक I think औषधाचं हे होतं, Post हां, ॲड शूट होतं, ज्याच्यासाठी मी पहिल्यांदा कॅमेरा फेस केला.
Ad? Okay. Cool. Okay. 3.5 वर्षाची असताना.
<laughs>
बरं, पहिला ब्रेक तुला कुठे मिळाला?
ॲक्टिंगचा ब्रेक? माझी पहिली फिल्म वेड लावी जीवा, 2009 साली मला त्या फिल्मच्या ऑडिशनसाठी विचारण्यात आलं आणि तेव्हा अर्थातच माझा फोकस कथ्थक होता, कारण मी खूप लहानपणापासून कथ्थक शिकते, प्रोफेशनली परफॉर्म करायचे.
येस.
तर तेव्हा त्या ऑडिशनसाठी विचारलं आणि मी अर्थातच नाही म्हटलं, कारण मला तेव्हा काहीच इंटरेस्ट नव्हता या सगळ्यात. परंतु काहीतरी वेगळं ट्राय करून बघूया म्हणून ऑडिशन दिली आणि I got my first break.
करायचं. Cool. Wow. पहिलं शाळेतलं क्रश कोण होता?
अरे बापरे, शाळेतला क्रश नाही आठवण, नाही असं काही
असं कुठल्या टीचर, सर असंही काही नाही?
नाही. सगळ्या टीचर्स खूप गोड होत्या आणि बहुतेक फिमेल टीचर्सच होत्या, त्यामुळे ती तशी संधी मला मिळाली नाही शाळा कॉलेजमध्ये.
<laughs> ओके. एखादा फॅनचा आलेला विचित्र अनुभव काही आहे का तुझ्यासोबत? विचित्र असा अनुभव.
आहेत खरं तर, but I am not sure if I want to share those, कारण अर्थातच सगळ्यांचं, सगळ्या फॅन्सचं प्रेम असतं आपल्यावर आणि ते कधी कधी त्यांना व्यक्त नाही करता येत नीट.
ओके. राईट.
त्यामुळे कधीतरी असं होतं की त्याचं ट्रान्सफॉर्मेशन स्टॉकिंगमध्ये होतं, फक्त सोशल मीडियावर नाही, कधी कधी प्रत्यक्षात स्टॉकिंगमध्ये होतं. सो असे एक दोन अनुभव आहेत जिथे लोकांनी माझा ॲड्रेस शोधून काढण्याचा प्रयत्न केला आहे, माझ्यापर्यंत पोचलेत, माझ्यापर्यंत पोचता नाही आलं तर माझ्या भावापर्यंत पोचलेत, त्याच्या ऑफिसमध्ये पोचलेत वगैरे, असे काही अनुभव आहेत.
ओके. ओके.
पण मी म्हटलं तसं part and parcel of this profession. So
Yes. Okay. शेवटचा प्रश्न, राग आल्यावर पहिल्यांदा कुठली गोष्ट करतेस? अर्थात आपण राग आल्यावर पहिले शिवी देतो, तर <laughs> तुझं असं काही आहे का?
<laughs> राग आल्यावर मला असं वाटतं मी राग आल्यावर सगळ्यात आधी शांत होते.
रिअली?
हो, कारण मी खूप भयंकर होऊ शकते चिडल्यावर आणि ती स्टेज मला गाठायची नसते. सो मला कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही व्यक्तीचा पटकन राग आला की मी आधी शांत होते, इव्हॅल्युएट करते की आत्ता चिडचिड करणं गरजेचं आहे का, त्याचा काही उपयोग होणार आहे का, आणि मगच.
ओके. मग <chuckles> पुढची स्टेप.
मी घरात सगळ्यात लहान आहे आणि कायमच म्हणजे मी कथ्थक 7व्या वर्षापासून शिकते. सो कायमच संस्कार असे झालेत की उलटं नाही बोलायचं पटकन.
हो. ओके.
त्यामुळे इन्स्टिंक्टिव्हली जाता अशी रिॲक्शन येतच नाही की मनात काही वाईट विचार आलाय किंवा काही वाईट शब्द आलाय.
पटकन बोलणार.
आधी शांतच होते मी किंवा रडायला लागते.
ओके. ओके. बरं, एक जातं इंडस्ट्रीत एवढे तुझे फ्रेंड्स आहेत, पहिलं पहिलं तुझा फ्रेंड कोण बनला इंडस्ट्रीमध्ये आल्यावर?
पहिला friend, oh this is an interesting question.
I think माझा पहिला को ॲक्टर, म्हणजे अर्थात तुम्ही काम करायला लागल्यानंतर मग नंतर ती किती मैत्री फुलते नाही फुलत हा एक वेगळा मुद्दा, पण मला असं वाटतं की माझा पहिला को स्टार आदिनाथ कोठारे माझा पहिला इंडस्ट्रीतला फ्रेंड बनला.
ट्रू. बरोबर. ओके. फ्रेंड बनला तो.
हो.
Okay, cool. So मजा आली मला तुझे सगळे पहिले पहिले अनुभव जाणून घेताना.
<laughs> येस, हो, मला आठवलं आणि सगळं, मला सगळं आठवलं.
I hope तुलाही तेवढीच मजा आली असेल किस्से शेअर करताना. <laughs> येस, मेमरी शार्प आहे.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you so much Vaidehi, thank you.